आज एकोणतीस जुलै सकाळची अकरा वाजायला आलेले आहेत आणि बऱ्याच लोकांचे असे मेसेज येत आहेत की काही अपडेट्स मिळत नाही आहेत येते. तर सध्या पावसाचा जोर कमी असल्यामुळे आणि नवीन काही गेट्स ओपन झालेले नाहीत किंवा पावसाचा जोरसुद्धा कमी असल्यामुळे आपण अपडेट्स द्यायला थोडा वेळ लागतोय. पण असं तुम्ही काही हे करू नका, तुम्हाला काही डाऊट्स असतील तर आपल्याला मेसेज केला तरीसुद्धा आम्ही तुम्हाला रिप्लाय देत असतो. आज radhanagari धरणाचे दोनच दरवाजे सुरू आहेत. राधानगरीमध्ये पावसाचा जोर थोडा कमी आहे, पण अधूनमधून मोठ्या सरीसुद्धा पावसाच्या येतात, त्यामुळे अजूनही असं पूर्ण पाऊस गेला असं म्हणता येण्यासारखी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे काळजी घ्या आणि काही नवीन जर काही अपडेट्स असतील तर आम्ही नक्कीच पाठवू, पण रोज सकाळ संध्याकाळ अशा अपडेट्स द्यायला थोडे मर्यादा येत आहेत, त्यामुळे समजून घ्या. धन्यवाद.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.